नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर आता बघा तर तुम्हाला लवकरात लवकर दहा हजार रुपये जमा होणार आहे, ते पण अनुदान जिल्हानिहाय यादी आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांसाठी कापूस आणि सोयाबीन अनुदानाची वाटप करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात दहा हजार रुपये अनुदान जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात दहा सप्टेंबरपासून जमा करणार आहे, अशा सूचना कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केल्या आहेत. अनुदान वाटपात येणाऱ्या अडचणी तातडीने सोडवून शेतकऱ्यांना अनुदान देण्यासाठी त्यांनी आज विशेष बैठक घेतली आहे. या बैठकीत त्यांनी या सूचना केल्या. मात्र पात्र शेतकऱ्यांच्या नावाचा घोळ अजूनही कायम आहे. तर शेतकरी मित्रांनो, कापूस आणि सोयाबीन अनु उत्पादकांना अनुदान देण्याची कार्यपद्धत शासनाने तीस सप्टेंबर रोजी जाहीर केली हो होती. पण शेतकरी मित्रांनो, तरीही अडचणी कायम आहेत. आणि आता मित्रांनो, या अडचणी सोडविण्यासाठी कृषी विभागीय संजय संजय मुंडे यांनी आज आढावा बैठक घेतलेली होती. या बैठकीत कृषी विभागाच्या सचिव जयश्री भोज, कृषी आयुक्त देवेंद्र बिनकडे, कृषी स संचालक विजय कुमार आवटे, माहिती व तंत्रज्ञान विभागाचे अधिकारी आणि कृषी विभागाचे संबंधित अधिकारी उपस्थित होते. तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन पीक घेतलेल्या शेतकऱ्यांना सरकारने दोन हेक्टरीच्या मर्यादित हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान जाहीर केले होते. त्यासाठी राज्याचे शेत राज्यातील शेतकऱ्यांना चार हजार एकशे चौवेचाळीस कोटी रुपये मंजूर करण्यात आले. यामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टरी दोन हजार सहाशे शेहेचाळीस कोटी रुपये मंजूर, एकूण चार हजार एकशे चौवेचाळीस कोटी रुपये अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता तर अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.